राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोदींमध्ये चर्चा झाली आणि त्यावरून संजय राऊतांनी आता मोठा दावा केलाय. मोदी आणि संघाची ही बंद दारात चर्चा झाली असं राऊत यांचं म्हणणं आहे. संघ ठरवणार आता भाजपचा पुढचा नेता असं राऊतांनी म्हटलंय. Maharashtra तून भाजपचा हा पुढचा नेता असू शकतो, संजय राऊतांनी हा मोठा दावा केलाय. संजय राऊत यांचा हा दावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी फेटाळलाय. दोन हजार एकोणतीसलाही मोदीच पंतप्रधान होणार असल्याचं फडणवीस म्हणाले.
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल असं दिसतं या क्षणी.
मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळेल.
म्हणूनच मोदींना काल बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहेत. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक Maharashtra तला असेल.
मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात. त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही, तसा प्रश्नही नाही.